हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या नाश्त्याची वगैरे तयारी. एका साईडला ठेवला होता चहा आणि ते एकुलता एकच बनपाव राहिला होता. त्याला पण मी कॅरीबॅगमधून बाहेर काढते तर तो काय निघायला तयारच नव्हता. त्यामुळे मी काय केलं, कॅमेरा बंद केला, मस्त असा साईडला काढला. इथं बटर होतं, बटर पण काय म्हणते मला पण चाकूवर यायचं नाही, त्यामुळं चाकूवर थोडासा घ्यायचा प्रयत्न केला पण ते काय येणार, त्यामुळे मी हातानंच उचलून घेतलं. आणि हे बनपाव मला असं वाटतं की कोणच बटर लावून भाजत नसतील, मी पहिली असेल. पण आता काय झालं, एक म्हणजे थोडंसं काल आणले होते आणि आज खायला लागले होते मी, त्यामुळे थोडेसे कडक पण झाले. चला म्हणलं आता बटर लावून भाजूया, कसं लागते बघूया. पण हे असताना थोडेसे स्वीट असतात, स्वीट असल्यामुळं झालं काय, थोडेसे गरम झाले की थोडासा करपला, पण खायला मात्र एक नंबर लागत होता. मी अजून वरच्या साईडनी थोडंसं बटर लावलं, आतून लावलं बटर आणि मस्त असं एकदम छान असं कमी गॅसवर भाजून घेत होते. अजून थोडंसं वाटलं घ्यावं बटर, ते पण काय तयारच नव्हतं यायला. एका साईडला चहा तयार झाला पण बटर काय चाकूवर येणार, त्यामुळे मी अजून त्याला हातानेच घेतलं आणि त्याचा असा मर्डर केल्यासारखा केला आणि पोटात घुसलं बटरच्या की मग ते चाकूवर आलं. आणि अशा रीतीने छान असा मी बनपाव भाजून घ्यायचा प्रयत्न करत होते, पण ते काय माझ्याच्याने नीट होतच नव्हतं. मी सगळं छान असं डोकं चालवून करत होते, चाकूमध्ये ब्रेडला घुसवत होते तर ते पण बसत नव्हता. तर असं करत करत थोडासा माझा बनपावमधला पाव करपला, त्यामुळे तुम्हाला वेगळं दिसू नये म्हणून मी काय केलं, उलटंच दाखवलं, आपलं करपलेले साईड नकोच दाखवायला म्हणलं. त्यामुळं थोडीशी बाहेरून इडली पण आणले होते. आता मी बनपावचा नाश्ता केला, संचितनी इडली खाल्ली आणि इडली खाल्ली म्हणजे मी घेऊन बसली होती वाट बघत. आईंनी मशीन लावली होती, कपडे वाळत घालायचं काम चालू होतं आणि दादा गाडी पुसून घ्यायला लागले होते. त्यामुळे संचित तिकडं दादा काय करते ते बघायला गेला होता. चला म्हणलं आता संचित गेलाय तिकडं, तोपर्यंत हे कढीपत्ता तर साईडला काढून ठेवूया, म्हणजे संचित आल्यानंतर थोडंसं तेवढंच सोपं काम. आता विकतची चटणी म्हणली की कढीपत्ता खूप जास्त असतो आणि पातळ पण असते थोडीशी, पण एक नंबर असते, तिखट असते. त्यामुळे संचितनी काय चटणी जास्त खाल्ली नाही, थोडीशीच खाल्ली आणि मग बाकीचं जे काय राहिलं होतं ते मी असतंच खायला. आता लहान मुलं घरात असली की मग त्यांच्या मम्मींचा चान्स असतो, आपलं जे काय शिल्लक राहील ते खायला मिळतं आपलं. तसं माझं पण काय असतं, संचितने जे काय खाऊन थोडंसं शिल्लक राहिलं की मी लगेच खाऊन टाकत असते, कारण नंतर ते तसंच ठेवलं की मग नंतर कुणालाच खाऊ वाटत नाही. मग ते मला पण नाही आवडत खायला, तसंच ठेव नंतर 1 तासाने 1.5 तासाने खायला, लगेच लगेच खायला मला आवडतं. त्यामुळे मी काय संचितचं शिल्लक राहिलं की लगेचच खाऊन संपवून टाकत असते. मग संचितला स्कूलला सोडून आले, नंतर सोडून आल्यानंतर घेऊन आले, बाकीचे घरातलं सगळं आवरून घेतलं, दुपारचं जेवण करायला बसले होते मी आणि संचित कार्टून बघत बसला होता. इथं दादांचं पण जेवण झालं होतं आणि जेवण झालं त्यांचे चालले होती झोप काढायचं काम. संचितला काय मी व्हिडिओ काढ म्हणलं नव्हतं, त्यांनी काढला होता आणि काढून एकदम छान असा वाटला. चला म्हणलं आता तुम्हाला पण दाखवूया. अजून यात्रा काय गेली नाही आणि यात्रा म्हणजे वारीची भरलेली अजून चालूच आहे, त्यामुळं आम्ही गेलो होतो. संचितनं डबल कशा कशामध्ये बसायला मागितलं, त्यामुळे इथं बघा हे काय आहे, विमान आहे. विमानामध्ये संचित बसला होता. गेल्या वेळेस हेलिकॉप्टरमध्ये बसला होता, आता विमानामध्ये बसला. संचित खूप असा डेअरिंगबाज आहे, असं घाबरत वगैरे नाही काय. त्यामुळे त्याला बसवलं, नंतर थोडंसं फिरून नंतर घरी आलो. आता घरी आल्यानंतर थोडीशी भूक लागते हलकी फुलकी, त्यामुळे मग आता इथं ओट्स आहेत, ओट्सचा उत्तप्पा बनवायचं काम चालू होतं. तर इथं ओट्स पाण्यामध्ये भिजत घातले थोडेसे. इथं दीदींनी काय केलं, कोथिंबीर वगैरे कट केली आणि सगळं मग लगेचच संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी केली होती. मग लगेच इथं खारं वांगं केलं होतं. आता घरात सगळे असले की कसं मग भाज्या असतात, 2-3 भाज्या बनवत असतो. मग आता हे सध्या हे सगळं केलं होतं. आम्हाला पण थोडंसं खायचं होता, फिरून फिरून आलो होतं. आता बाहेर काही खाल्लं नव्हतं, आईस्क्रीम फक्त घेतलं होतं. त्यामुळे मग आलं की मग आता चालू होतं सगळं बनवायचं काम. आणि ओट्स बनवायचे म्हणलं की होतं कसं, त्याला थोडा वेळ भिजत घालायला लागतं. भिजत घातलं की मग छान व्यवस्थित असं ते होतात ओट्सचा उत्तप्पा. आणि मला ओट्सचा उत्तप्पा आवडतो खायला. तर इथे ओट्स छान पाण्यात भिजत घातले, नंतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि बारीक कट केलेली मिरची. आता मिरची साईडलाच ठेवली, कारण संचित पण काही तिखट खात नाही आणि सांची पण खात नाही, त्यामुळे दोघांना सुरुवातीला सेपरेट करायचं होतं. आणि नंतर मग आमच्यासाठी मग मी थोडेसे मसाले, मिरची वगैरे ॲड केली. आणि मग इथं बघू शकता कलर पण लगेचच चेंज झाला आहे. आणि इथं वरून थोडंसं मसाले घातले मी, आपलं तेवढंच टेस्ट लागेल म्हणून. आणि आता लगेच मग संध्याकाळचं अजून एका साईडला होत होतं, म्हणजे खारवांग वगैरे, नंतर चटणी पण करायची होती टोमॅटोची आणि बाजार आमटी पण करायची होती. तर एवढं सगळं बनवायचं काम होतं. सगळे असल्यावर असतं बनवायचं, सगळे आले की मग मस्त असं बनवायचं वगैरे आता आणि छान छान खायचं. सगळे गेले की मग असतेच एखादी भाजी. सगळे असले की कसं आपलं छान वाटतं सगळ्यांबरोबर मिळून खायला. त्यामुळे आपलं चालू असतं काय काय आले की सगळ्यांबरोबर स्पेशल स्पेशल एकदम छान छान स्वयंपाक असतो. तर इथं बघू शकता ही आहे कढीपत्त्याची चटणी, टोमॅटो केचप आणि उत्तप्पा. तर आता हे संचितला वगैरे चारून घ्यायचं, थोडंसं आम्ही पण खाऊन घेतलं. नंतर मग कांदा कट करून घेतला, टोमॅटो कट करून घेतला आणि थोडासा चहा. आता असं हे काय स्नॅक्स खाल्ल्यासारखंच थोडंसं झालं. मग चहा लागतोच की थोडासा. मग नंतर चहा ठेवला एका साईडला आणि गॅस असा का होतोय बघा, फॅन फुल होता, त्यामुळे फॅन फुल असल्यामुळे असा होत होता कदाचित. त्यामुळे आता माझा एका साईडला चहा पण झाला आहे. आणि दीदीने काय केलं, चटणी बनवायची होती, त्यामुळे टोमॅटो कट करून घेतले, कांदा कट करून घेतला, मिरची कट करून घेतली आणि आता टोमॅटोची चटणी बनवायचं काम चालू आहे. आणि इथं चटणी झाली की मग दोघी मिळूनच चहा पिणार होतो, त्यामुळे चहाला गॅस बंद केला मी आणि तसंच थंड व्हायला ठेवलं. तर असं आहे. आणि इथं नंतर मी संचितला चारायला बसले होते आणि नंतर मग बाजार आमटी वगैरे थोड्या वेळाने बनवली होती. तर असं आहे, लहान मुलं म्हणले की चालू असतं काहीतरी काहीतरी खायचं प्यायचं, मग सगळे मिळून असं हे होतं. मग संचितला मी खारं वांगं पण घेतलं होतं आणि थोडंसं चटणी वगैरे पण घेतली होती. पण त्यांनी काय खाल्ले नाही, खायचं खायचं म्हणलं. आता तुम्हाला वाटेल की आताच उत्तप्पा खाल्ला होता लगेच, तर असं नाही, थोडासा गॅप पडला होता. आता बऱ्याच जणांना वाटेल की लगेच पटपट पटपट किती खायला बसलेत असं. आणि ह्या बाजार आमटी, आता हे बाजार आमटीचं प्रीमिक्स आहे, तर हे बाजार आमटीचं प्रीमिक्स फोडून पहिल्यांदाच आणलं होतं आणि खरंच खूप मस्त आणि टेस्टी झाले होते. आता बाजार आमटीचं मी शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, तुम्हाला आता प्रीमिक्सचं कसं बनवायचं आहे ते बघायचं असेल तर बघू शकता. पण इझी आहे, काहीच अवघड नाही. तेलामध्ये ते प्रीमिक्स परतून घ्यायचं, गरम पाणी घालायचं आणि त्याच्यावर प्रमाण वगैरे दिलेलं असतंच, त्या प्रमाणाप्रमाणे केलं की एकदम मस्त टेस्टी होते. आजच्या ब्लॉगमध्ये सगळं खायचं प्यायचंच दाखवलं आहे, त्यामुळे तुम्हाला वाटेल किती खाल्लं आहे किती पिल्लं आहे. <laughs> तर असं आहे. इथे एका साईडला पाणी पण गरम झालं, पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये मिक्स केलं. तरी असं आपण काय वाया घालवायचं नाही, त्यामुळे इथं प्रीमिक्सचं जे पॅकेट होतं त्याच्यामध्ये पण पाणी घातलं, नीट व्यवस्थित मिक्स करायचं पाणी. आणि त्याच्यामध्ये थोडासा मसाला तर चिटकलेला असतोच, तर ते अजिबात वाया घालायचं नाही. ते पण मस्त असं पातेल्यामध्ये मिक्स करायचं आणि छान अशी उकळी काढायची. एकदम झटपट होणारी आपली बाजार आमटी एकदम भारी, अगदी विकतची असते ना तशीच, पण विकतची थोडीशी तिखट असते, हे मात्र एवढी तिखट नव्हती. चला तर व्हिडिओ कसा वाटला तर ते नक्कीच सांगा आणि बाय.